शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याकडं जर विहीर असेल किंवा शेततळं असेल तर त्या शेततळ्यामध्ये असेल किंवा विहिरीमध्ये असेल तर आपण जर मासे आणलेत तर हे माशाचं रोप कशा पद्धतीनं सोडायचं हे तुम्हाला सांगणार आहे. कारण आता बघू शकता विहिरीला पूर्णच्या पूर्ण आपल्या पाणी आलेलं आहे, विहीर भरत आलेली आहे आणि अशा परिस्थितीत विहिरीमधली घाण असेल किंवा शेवाळ असेल विहिरीमध्ये होऊ नये याच्यासाठी आपण माश्या ह्या दरवर्षी आपल्या विहिरीमध्ये सोडत असतो. तर ह्या माश्या कशा सोडायच्या याचा व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे. तत्पूर्वी नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहत असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, इथं आपण दोन प्रकारच्या माशा घेतलेल्या आहेत. ही माझ्या हातामध्ये आहेत, ह्या बघू शकता, ह्या सुपर नस अशा नावाच्या माशा आहेत आणि याच्यामध्ये आहेत ह्या कथला. हे बघू शकता, अशा पद्धतीचं हे रोप आहे, तुम्हाला दिसत असेल. आपण काय करायचं, अशा बॅग आपण जेव्हा मार्केटमधून आणतो अशा ह्या जवळपास आता 500, 600, 700 वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने याची विक्री होत असते. तर हे जे रोप आहे याला काय करायचं, विहिरीमधलं आता हे जे आपला फुगा असतो याच्यामध्ये हे सर्वप्रथम पाणी आलेलं असतं, पण आपल्याला काय करायचं, विहिरीमधलं आपल्याला जर विहिरीत टाकायचे असतील तर विहिरीमधलं पाणी असं बाटलीमध्ये अगोदर काढून घ्यायचं आहे, बघू शकता इथं. नंतर आपल्याला काय करायचं, हे जे रोप आणलेलं आहे अगोदर आपल्याला या पाण्यामध्ये सोडायचं, कारण आम्ही हे दरवर्षी सोडतो म्हणून ही ट्रिक तुम्हाला सांगतोय. आपण डायरेक्ट जर ह्या माशाचं जे रोप आहे डायरेक्ट आपण जर विहिरीमध्ये टाकलं तर ह्या माशा आपण रोप टाकणं आणि जागेवर मरणं सोबतच होईल. कारण का की या माशाला दुसऱ्या पाण्याची सवय आणि या पाण्यामध्ये गेल्याच्या नंतर त्या लगेच तिथं बिमार पडतील आणि लगेच मरतात. त्यामुळं आपल्याला काय करायचं, अगोदर विहिरीचं पाणी हे घ्यायचं आहे थोडंसं, नंतर त्याच्यामध्ये ह्या माशा या पाण्यासोबत थोड्या थोड्या मिक्स करून आपल्याला याच्यामध्ये अशा टाकून द्यायच्या. बघू शकता तुम्ही, आता ह्या माशा आपण याच्यामध्ये टाकल्यात, बघू शकता पूर्णच्या पूर्ण माशा बुडामध्ये जाऊन बसल्यात. बघू शकता अशा पद्धतीनं. आता दुसऱ्या सुद्धा आपलं जे हे पाकिट आहे याच्यातल्या सुद्धा मासे आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. बघू शकता एकदम छान प्रकारचं रोप याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असेल. आणि नंतर हे फक्त आपल्याला 10 मिनटं असं ठेवायचं आहे आणि 10 मिनटं ठेवल्याच्या नंतर ही बाटली जी आहे पूर्णच्या पूर्ण आपल्याला विहिरीमध्ये सोडून द्यायचे. अशा पद्धतीनं जेव्हा आपण आपल्या माशा विहिरीमध्ये टाकू तेव्हा एक नंबरचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कृषी मंथन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.